Hi everyone, good morning. तर इथे माझा सकाळचा नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर मी लगेचच स्वयंपाकाला लागली. पण त्याआधी मी बरेच कामं आवरून घेतली. अगदी 2 दिवसावर आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि सगळीकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी चालू आहे. त्यामुळे बाप्पा घरी येणार तर थोडीफार तयारी तर आपली झालीच पाहिजे, घर आवरलं गेलंच पाहिजे. तर मीही आज बराच पसारा आवरून घेतला. आता आम्ही काही दिवसापूर्वीच इकडे शिफ्ट झालो, तर माझे भांडे वगैरे तर तेव्हा आवरले गेलेच होते, पण जो काही छोटा मोठा पसारा होता, घरातला जाळा वगैरे, धूळ, काही गोष्टी पुसणं वगैरे, तर मी ते सर्व आवरून घेतलं. कारण मला माहिती होतं पहिले मी स्वयंपाक वगैरे केला आणि जेवण वगैरे करून घेतलं तर हे कामं काही माझ्याकडनं होणार नाही. कारण असं होतं ना की जेवण वगैरे केलं आणि आता नको बाबा ते कामं, आता थोडासा कंटाळा आला आहे, करू नंतर, तर असा आळस येतो. त्यामुळे मी ते सर्व कामं अगोदरच करून घेतली. आणि असंही आम्हाला आज थोडंसं बाहेर जायचं होतं. आता ते कुठे जायचं होतं ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच, त्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा. आपल्या घरी बाप्पा येणार हा आनंद तर काही वेगळाच असतो. तसं तर गणपती बाप्पा बसवायचं हे माझं चौथं वर्ष आहे. आमचं लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षापासून आम्ही गणपती बाप्पा बसवतो. माझ्या माहेरी तर काही अजून गणपती बाप्पा बसवत नाही, त्यामुळे माझं लग्न झाल्यानंतर आम्ही ठरवलं की आपण गणपती बाप्पा बसवायचा. माझ्या सासरी गणपती बाप्पा नाही बसवत, पण आम्ही ठरवलं होतं की आपण गणपती बाप्पा बसवायचा. आणि बाप्पा बसवायची माझी हौस पण होती, तर ती हौस माझी लग्नानंतर पूर्ण झाली. तशीच हौस माझी अजून एक आहे, ते गौरी गणपती म्हणतात ना, तर त्या गौराया पण मला बसवायच्या आहे, पण मला माहिती नाही आहे त्याच्यामागचं कारण की त्याला काय करावं लागतं, कसं करावं लागतं. की असं मी ऐकलं आहे की गौरायांसाठी बरंच काही करावं लागतं, पण त्या गोष्टीची माहिती नसली तर असं वाटतं ना की नको, माहिती नाही आहे, काही चुकायला नको, सर्व माहिती असलं मग ठीक आहे. एक वेळेस माणूस विचार पण करतो की नाही माहिती आहे आपल्याला सर्व, तर आपण करू शकतो. तर अशातला तो भाग आहे, मला माहिती नाही आहे. मी एकदा सर्व त्या गोष्टीचं जाणून घेईल की काय करता, कसं करता. मला जेव्हा माहिती होईल की नाही असं करता, त्या गौरायांचं हे सगळं करावं लागतं, तेव्हा मी गौराया बसवायचा नक्कीच विचार करेल. चला, तुमच्यासोबत बोलता बोलता माझा स्वयंपाक पण झाला. स्वयंपाकामध्ये इथे मी शिमला मिरचीची भाजी आणि पोळ्या करून घेतल्या आणि किचनही लगेच क्लीन करून घेऊ म्हटलं, कारण कसं जेव्हाचं काम तेव्हा केलं म्हणजे टेन्शन राहत नाही, बाकी कामालाही आपल्याला वेळ भेटतो. तर इथे मी शिमला मिरचीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने केली. मी शिमला मिरचीच्या भाजीमध्ये कांदा नाही टाकला, फक्त टोमॅटो आणि बटाटा टाकला, ते शिजवून घेतलं.
त्यानंतर मसाला वगैरे टाकायचा आणि भाजी शिजल्यानंतर शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकायचा आणि नंतर पुन्हा एक वाफ काढून घ्यायची. खरंच सांगते, भाजी खूप टेस्टी झाली होती. मी नेहमी अशीच भाजी बनवते. मी शिमला मिरचीच्या भाजीमध्ये कधीही कांदा नाही टाकत. मी 2-3 वेळेस कांदा टाकून करूनही बघितली होती, पण मला त्या भाजीची टेस्ट काही एवढी आवडली नाही, त्यामुळे मी कांदा नाही टाकत. मी अशाच पद्धतीने बनवते आणि खरंच छान लागते अशी भाजी. मसाला वगैरे थोडासा जास्त टाकला ना तर थोडीशी अशी तिखट तिखट छान लागते. त्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले आणि नंतर पिल्लूलाही त्याचं खाऊ वगैरे घातलं आणि म्हटलं हे भांडे वगैरे घासून घेऊ, कारण मला अजून बेडरूम आवरायचा होता. मी थोडंसं कपाट वगैरे आवरायला काढलेलं होतं, तर तोच पसारा इथे बेडवर पडलेला होता. तर म्हटलं बाहेर जायचं आहे तर त्याआधी हे आवरून घेऊ, कारण एकदा जर बाहेर जाऊन आलो तर पुन्हा थकवा, मग ह्या सर्व गोष्टी करू नाही वाटत, मग हे राहिलं तर अजून राहून जातं. त्याच्यामुळे म्हटलं हे सर्व आवरून घेऊ. कपाट आता तसं पाहायला गेलं तेवढं प्रॉपर काय आवरलं गेलं नाही, त्याच्यामुळे ते मी तुमच्यासोबत काही शेअर करत नाही. पण जेव्हा कधी मी कपाट व्यवस्थित आवरेल तेव्हा तो व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल आणि मलाही आवडेल ते तुमच्यासोबत शेअर करायला. कितीही आवरलं तरी हा कपड्यांचा पसारा रोजच होतो, कारण सारखा पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे कपडे जर जास्त धुवायला निघाले तर ते सुकत नाही आणि जे काही सुकले अर्धे निर्धे सुकले तर ते असे बेडवर येऊन पडतात आणि बाकीचे जेव्हा सुकतात तेव्हा मग आपण असं म्हणतो की नाही, जेव्हा सुकले तेव्हा मग व्यवस्थित घड्या घालू, ते सर्व व्यवस्थित ठेवू, ते असं होऊन जातं. आणि इथे मी हे सर्व आवरत होती तर पिल्लूला इथे येऊन बसायचं होतं, का तर त्याची मम्मा इथे काम करत होती, त्याच्यामुळे तो तिकडे त्याच्या पप्पांकडे राहतच नव्हता. त्याला इथे यायचं होतं, त्याला बघायचं होतं मी काय करते काही नाही. तर त्याची लुडबुड चालू होती मध्ये मध्ये, त्याचं त्याचं खेळणंही चालू होतं. त्याच्यानंतर माझंही आवरणं चालू होतं, माझ्याकडे बघत होता की काय करते कसं करते. हा सर्व पसारा आवरायचा कंटाळा तर फार आला होता, पण इथे पिल्लू येऊन बसला तर त्याच्यासोबत खेळता खेळता हा सर्व पसारा कधी आवरला गेला ते कळलंसुद्धा नाही. मग पटपट मी हा सर्व पसारा आवरून घेतला. बेडवरची बेडशीट वगैरे पण मी व्यवस्थित करून घेतली. आणि बघा ना, पसारा वगैरे आवरला गेला तर बेड किती मोकळा दिसतोय, किती व्यवस्थित वाटतंय आता. हे सर्व आवरून घेतल्यानंतर मी थोडंसं व्हिडिओचं काम केलं आणि त्यानंतर रेडी होऊन आम्ही बाहेर निघालो. तर आम्हाला आज गणपती बाप्पा बुक करायचे होते. त्यानंतर मला डीमार्टलाही जायचं होतं आणि थोडंफार डेकोरेशनचं सामानही घ्यायचं होतं, तर त्यासाठीच आम्ही बाहेर आलो होतो. तर खूप सारे स्टॉल बघितले आम्ही, बरेच गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघितल्या, पण पाहिजे तसं गणपती बाप्पाची मूर्तीच भेटत नव्हती. जशी आम्हाला हवी होती तशी गणपती बाप्पांची मूर्तीच भेटत नव्हती.
बालगणेशही घेतले असते, पण झालं काय, मागच्या वर्षी आम्ही बालगणेश घेतले होते, तर ते गणपती बाप्पांचं आम्ही काही विसर्जन केलं नव्हतं, कारण मागच्या वर्षी मी प्रेग्नेंट होती, मला 8वा महिना होता गणपतीमध्ये, त्यामुळे आम्ही मागच्या वर्षीच्या गणपती बाप्पांचं काही विसर्जन केलं नव्हतं. ते गणपती अजूनही आमच्यासोबतच आहे आणि या वर्षी आम्हाला दोन दोन गणपती बाप्पांची सेवा करायला मिळेल, दोन दोन गणपती बाप्पांची पूजा करायला मिळेल, याचाच खूप आनंद होता. आता इथे एवढे सर्व बाप्पा बघून पिल्लूला तर खूप आनंद होत होता. खूप खेळला तो ह्या सर्व बाप्पांसोबत. घरात तर त्याला एकच बाप्पा दिसता, पण इथे आल्यानंतर एवढे सर्व बाप्पा पाहून त्याला खूप आनंद झाला. तर बरेच दुकानं फिरल्यानंतर आम्ही ह्या लास्टच्या दुकानामध्ये गणूबाप्पा फायनल केले. आम्हाला दोघांनाही एक मूर्ती खूप आवडली, तर तेच गणूबाप्पा आम्ही फायनल केले. आणि नंतर आम्ही डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी गेलो. आता माझ्याकडे तर बरंच डेकोरेशनचं सामान आहे. ह्यावेळेस आम्ही मखर घ्यायचा ठरवलं होता, पण मखरची प्राईस खूप होती. म्हणजे गणूबाप्पा छोटे आणि मखर खूप मोठे मोठे होते आणि प्राईस पण खूप होती, त्याच्यामुळे आम्ही मखर कॅन्सल केला. आणि नंतर म्हटलं हे थोडेसे आर्टिफिशियलचे काही माळा घेऊ, तर इथे मला काही 2-4 माळा आवडल्या, तर त्या माळा घेतल्या. आणि म्हटलं छोटं मोठं डेकोरेशन आपण घरीच करू, तर अशा प्रकारे आम्ही माळा वगैरे घेतल्या. आता त्या माळा तुम्हाला डेकोरेशनमध्ये बघायला मिळेलच कोणत्या काय, तेव्हा मी सांगेलच तुम्हाला की मी कोणत्या माळा घेतल्या. त्यानंतर आम्ही डीमार्टला आलो. डीमार्टमध्ये मला छोट्या मोठ्या गोष्टींची खरेदी करायची होती, देवासाठी बसणं वगैरे घ्यायचे होते. तर म्हटलं डीमार्टला छोटी मोठी shopping करू, तर त्यासाठी डीमार्टला आलो. तर मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या डीमार्टला, त्या गोष्टी मला काही मिळाल्याच नाही, कारण मला सर्वात मेन सोफ्यासाठी बेडशीट घ्यायची होती. मी तुमच्यासोबत मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं बघा, ऑनलाईन मी सोफ्यासाठी ते जे काही कवर मागवले होते, तर त्या कवरला मॅचिंग मला बेडशीट घ्यायची होती. तर म्हटलं डीमार्टमध्ये बघू आपल्याला ती मिळते की नाही, पण नाही मिळाली मला. तर शक्यतो मला ती बेडशीट तर ऑनलाईनच ऑर्डर करावं लागेल असं वाटतं आहे, कारण जे काही कवर आहे त्या कवरला मॅचिंग बेडशीट मला ऑनलाईनलाच दाखवतं आहे. पण म्हटलं ऑनलाईनला आता ती बेडशीट खूप वेळ लागेल यायला, तर एकदा डीमार्टला बघू, पण डीमार्टला नाही मिळाली. त्यानंतर डबल बेडसाठीही मी बेडशीट बघत होते, पण डबल बेडच्या बेडशीटची जरा प्राईस जास्त होते आणि कापड पण मला एवढा काही व्यवस्थित वाटला नाही. मग त्यानंतर आम्ही छोट्या मोठ्या गोष्टींची खरेदी केली, जे काही हवं होतं ते घेतलं. त्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर मी ब्लॉग काही शूट केला नाही. तर मी माझ्या छोट्या मोठ्या shopping सोबत, गणूबाप्पाच्या आगमनाच्या तयारीसोबत मी माझा हा आजचा छोटासा ब्लॉग इथे संपवते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.